महाड तालुक्यामध्ये काल सायंकाळपासून पावसाने दमदार हजेरी लावली आहे. यामध्ये महाड शहर तसेच बिरवाडी शहरामध्ये पाणी घुसण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली होती. तालुक्यातील सावित्री व काळ नदीसह छोट्या मोठ्या ओढ्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. महाड तालुक्यातील कसबे शिवथर येथील काळ नदीवरील पूल वाहून गेला आहे. पूल वाहून गेल्यामुळे सह्याद्री वाडी गावचा संपर्क पूर्णपणे तुटला आहे. अनेक वर्ष जुना असलेला पूल वाहून गेला. रहदारी चालू नसल्यामुळे दुर्घटना टळली आहे. पूल वाहून गेल्यामुळे शाळकरी मुलांना मोठा फटका बसणार असून शासनाने पर्यायी मार्ग लवकरात लवकर सुरू करावा अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
आता ह्या पुलाचं बांधकाम केलेलं जवळजवळ दोन हजार चार मध्ये काम चालू होतं. तिथपासून काम झाल्यानंतर आता ह्या पुलाचा संदर्भ म्हणजे ह्या कलकेश्वर गावाचा आणि सह्याद्रीवाडीचा जो संबंध आहे, मुलं जी सह्याद्रीवाडीची जी येत आहेत ती ह्या हायस्कूलला शाळेमध्ये येतात, त्याच्याकरता हा पूल झालेला आहे. जवळजवळ बत्तीस मुलं आहेत. आता जवळ पस्तीस मुलं शाळेमध्ये आहेत पटावर, रोज जाण्या येणं त्यांचं ह्या पुलावरूनच वाहतूक आहे. आणि संपूर्ण शेती त्यांच्या इतर गावातली जी मंडळी आहे पंचवीस टक्के ही मंडळीची शेती सगळी आंबेशिवथर राज्यामध्ये असल्या कारणाने हा पूल झालेला आहे. आणि हा पूल आज आजच्या तारखेला जर पाहिलं अतिवृष्टी झाल्यामुळं हा पूल पायाखाली खच्चा गेलेला आहे आणि पुलाची वाहून जाण्याचा संभव आहे. आज आम्हाला दिसून आलेला आहे असं संपूर्ण लोक सगळी येत आहेत, पाहतायत. तलाट्यांनी कोतवालला पाठवला, कोतवाल येऊन पाहून गेला. सर्व मंडळी पाणी करतायत. आजची अतिवृष्टी झाली की आज जाणं येणं सगळं थांबलेलं आहे, सगळं बंदच आहे. दोन बाजूला दोन ठेवे राहिलेले आहेत, मधला तो ठेवा आहे. पाण्याचा ज्याच्यावर लोड आहे तो खच्चा गेलाय, मध्ये आता सगळी वाहतूक बंद झालेली, जाणं येणं थांबलेलं आहे.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.